बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील एक महिला होती आणि त्या महिलेचे काही प्रकरणानिमित्त पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये तिचं जाणं येणं होतं. काही प्रकरणामध्ये ती पोलीस स्टेशनमध्ये जात होती. मग पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणच्या एका पोलीस कर्मचाऱ्यासोबत त्या महिलेची ओळखसुद्धा झाली होती. मग आता ओळख झाल्यानंतर दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले आणि नंबरवर त्यांचं फोनवर बोलणं, मॅसेजवर बोलणं सुरू झालं. मग याच फोन नंबरचा गैरफायदा घेत त्या ठिकाणी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्या महिलेला एक दिवस भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर काही अंतरावर एक रूम होती, त्या रूमवर त्या महिलेला नेलं आणि तिच्यासोबत जबरदस्ती केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील पाटोदामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पाटोदा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 8 मार्च 2025ची. 8 मार्च 2025 रोजी या ठिकाणी गेवराई तालुक्यातील एक महिला पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये आली होती. पण मागच्या काही प्रकरणामध्ये ती महिला असल्यामुळं तिची या पोलीस स्टेशनमध्ये जाणं येणं वाढलेलं होतं, म्हणजे तिचं या निमित्त काहीतरी काम होतं, मग तेव्हा ती या ठिकाणी येत होती. मग या ठिकाणी येत असल्यामुळं तिनं तिची ओळख या ठिकाणच्या पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर यांच्यासोबत तिची ओळख झालेली होती. मग ओळख झाल्यानंतर तो जो पोलीस कर्मचारी आहे त्यानं त्या महिलेचा मोबाईल नंबर मिळवला, दोघांनी मोबाईल नंबरची देवाणघेवाण केली. मग त्यानंतर त्यांचं बोलणं त्या ठिकाणी सुरू झालं, मॅसेजवर बोलणं सुरू झालं. मग 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त त्याचं औचित्य साधून त्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्या महिलेला फोन केला आणि तिला गेवराईमधून पाटोद्यामध्ये बोलून घेतलं. आता बोलून घेतल्यानंतर जी त्या ठिकाणची स्टेट बँक आहे त्या स्टेट बँकेच्या बाजूला एक रूम आहे, त्या रूमवर त्या महिलेला तो पोलीस कर्मचारी घेऊन गेला आणि रूममध्ये घेऊन गेल्यानंतर त्या महिलेसोबत बळजबरी त्यानं बलात्कार केला, नको ते कृत्य केलं. आता हे सगळं कृत्य करत असताना ती महिला आरडत होती, ओरडत होती, त्याला विरोधसुद्धा करत होती. पण मात्र त्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्या महिलेला चोरीच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी दिली आणि धमकी देऊन तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या महिलेनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि वरिष्ठांना घडलेली संपूर्ण घटना सांगितली. आता त्या महिलेच्या तक्रारीवरून तो जो आरोपी पोलीस कर्मचारी आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये एकामागे एक एकामागे एक घटना घडत आहेत त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना समोर सुद्धा येत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.